आजच्या लाईव्हमध्ये आहोत कशा प्रकारे आपण आपले व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर वाढवू शकतो. त्याकरिता आपल्याला कोणते काम करायला पाहिजे? 2025 चाललेला आहे. नवीन वर्षात नवीन स्ट्रॅटर्जी, नवीन जोमानं, नवीन कंटेंट, नवनवीन आयडियाज एक्सप्लोर होणार आणि आपण 26मध्ये नव्या काळात आपण पूर्णपणे अर्निंग वगैरे चालू होणार. अशा पद्धतीने काम करायला पाहिजे. आता आपल्याला 25 अखेरीस बघू काही झालं असतं नाही, 26 आहेच आपल्याकडे. ज्या चुका आपल्याकडून ह्या वर्षी झालेल्या, त्या चुका पुन्हा आपण पुढच्या वर्षी नाही करायच्या, जेणेकरून आपल्या चॅनल कोणत्याही प्रकारची स्ट्राईक या यूट्यूब शॉर्टवर आपल्या कंटेंट है ना आली नाही पाहिजे, त्याच्याकडे आपण लक्ष देऊ. आता 1-1.5 वर्षाच्या आकारात आपण शिकलेलो जेवढे पूर्णपणे माहिती आहे तुम्हाला देणार, त्यावर पण व्हिडिओ बनवणार. म्हणून मला वेळ नाही मिळत त्याच्यासाठी, म्हणून मी तुम्हाला लाईव्ह डायरेक्ट सांगत असतो. ते व्हिडिओ बनवायला वेळ लागत असतो त्यांना, शॉर्ट व्हिडिओ त्याकरता असे तरी बनवणार मी वेळ काढून. तर नियमितपणे आपण कंटेंट टाकत राहावे, जेणेकरून तुमचे कंटेंट व्हायरल होतील, तुमचे सबस्क्रायबर वाढतील आणि 2025 मध्ये तुम्ही जे करू नाही शकला 26मध्ये करू शकणार. पण मित्रांनो, कधीही हरायचं नाही. अपयश ही यशाची पायरी आहे. अपयशाला घाबरायचं नाही. आज अपयश आहे, उद्या यश येणारच. नाही आलं तरी काय येणार आहे, अनुभव तर होणारच आहे ना. म्हणून करत राहा. जे कोणी नवीन असतील यूट्यूबला, लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा अशीच नवनवीन माहितीसाठी. अरे बाबा, चला आजच्यासाठी एवढंच, बाकी उद्याला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण माहिती GK पासून तर.